आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. नाशिकमध्ये तरुणाची भररस्त्यात क्रूरपणे हत्या, नागरिकांनी पुकारले आंदोलन. नाशिकच्या पंचवटीतील विडी कामगार नगरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. इथं भर रस्त्यात एका तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे. काळू भोये असं या तरुणाचं नाव आहे. या हत्येनंतर कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. पोलीस ठाण्याबाहेर कुटुंबियांचे नातेवाईक आणि परिसरातील नागरिकांनी मोठं आंदोलन पुकारलंय. धक्कादायक बाब म्हणजे या तरुणाची हत्या करण्यात आरोपीचं संपूर्ण कुटुंब सामील झाल्याची माहिती आहे. या आरोपीवर तातडीनं कारवाई करावी अशी मागणी मृत तरुणाच्या कुटुंबियांकडून करण्यात येते आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन दिवसांपूर्वी किरकोळ कारणावरून काळू भोये या तरुणाचा मित्रासोबत वाद झाला होता. या भांडणातून आरोपीच्या कुटुंबियांनी काळूवर हल्ला केला होता. हत्या करताना आरोपींनी काळूच्या डोक्यामध्ये डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली होती आणि तीक्ष्ण हत्यारानं त्याच्यावर हल्ला केला होता. विडी कामगार नगरच्या भर चौकात येऊन रात्री साधारण साडेनऊच्या सुमारास काळू भोये याची हत्या करण्यात आली होती. भोये कुटुंबियांनी आरोपींना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा घेतला असून परिसरात आंदोलन पुकारलंय.